नमस्कार. रेसिपी पाहून तोंडाला पाणी सुटलं ना, तर तुम्ही ओळखलं असेल आजची आपली रेसिपी आहे हॉटेल स्टाईल पनीर चिली. तर यासाठी बघा मी ढोबळी मिरची, कोबी आणि टोमॅटो उभा कापून घेतला आहे आणि कांदा असा गोल गोल कट करून घेतला आहे बघा. त्यानंतर आपल्याला आलं आणि लसूणसुद्धा बारीक कट करून घ्यायचं आहे आणि आपली कोथिंबीर. आता इथं आपल्याला एक स्लरी बनवायची आहे पनीरच्या कोटिंगसाठी. काय नाही, यामध्ये आपण अर्धा चमचा लाल चटणी घ्यायची आणि त्यात थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. तर आपल्याला ही यानंतर काय करायचं आहे, हा कॉर्नफ्लोअर आहे बघा, तो दोन चमचे आपण यामध्ये मिक्स करूया. आपल्याला कोटिंगसाठी याचीच स्लरी वापरायची आहे बघा पनीरच्या कोटिंगसाठी. हॉटेलमध्ये जी मिळते ना पनीर चिली, त्यापेक्षाही टेस्टी आणि चवदार अशी पनीर चिली आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर पहा, कॉर्नफ्लोअर आणि आपलं जे लाल चटणी, लाल तिखट आहे तेच टाकून मी इथं बनवलेलं आहे बघा. मस्त एकजीव असं करायचं आहे. कॉर्नफ्लोअरमुळं ते असं घट्ट होतं, तर ते आपल्याला व्यवस्थितपणे सुट्टं करून घ्यायचं आहे बघा. यामध्ये आता आपल्याला हे काळे मिरे आहे ना, त्याची पूड मी बनवलेली आहे, ते टाकायची आहे थोडीशी त्यामध्ये आणि आपली स्लरी रेडी आहे बघा. आता ही जी कोटिंग आहे ती पनीरला लावल्यानं त्या पनीरला एकदम मस्त अशी टेस्ट येते. आता हे आपण पनीर घेतलं आहे पाव किलो, त्याला वरतून असं कॉर्नफ्लॉवर थोडंसं चोळून घ्यायचं आणि ही स्लरी त्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थितपणे सगळं मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं काय होतं तर ती स्लरी त्याला व्यवस्थितपणे चिटकते आणि एक नंबर अशी बाइंडिंग येते त्याची. तर पहा, वरतूनसुद्धा आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचे बघा, म्हणजे तो जो लाल चटणीचा स्लरी आहे ते त्याला व्यवस्थितपणे लागली जाते. मस्त. काय नाही, आपण अशा नवीन रेसिपी हॉटेलमध्येच जाऊन खाऊ शकतो असं नाही, फक्त आवड पाहिजे, घरीसुद्धा त्यापेक्षा टेस्टी बनतात. तर पहा, सगळी स्लरी वरतून लावायची आहे बघा आणि दोन्ही साईडनं त्याला ते लागलं पाहिजे, म्हणजे मस्त बाइंडिंग होते त्याची आणि crispy असं आपलं पनीर रेडी होतं तळल्यानंतर. तर पहा, तेलसुद्धा गरम झाले. आता ह्यात ह्या सगळे पनीरचे पीस आपण एक एक करून टाकून दोन्ही साईडनं मस्त crispy होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे बघा. यामुळं काय होतं तर पनीरला क्रिस्पीनेस येतो आपल्या.
आता पहा, हॉटेलमध्ये जेवायला गेलो की आपलं फेवरेट स्टार्टर असतं बघा पनीर चिल्ली, तर तेच आज आपण बनवत आहोत आणि मस्त त्यापेक्षाही टेस्टी झाली पाहिजे अशी मी रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. तर पहा, आपलं पनीर मस्त तळून झालेलं आहे बघा, crispy होतं त्यावरच्या कॉर्नफ्लोअर लावल्यामुळे. तर आणखीन आपले जे बाकीचे पीस आहेत तेही आपण तसेच तळून घेऊया. मस्त दोन्ही साईडनं गोल्डन रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत बघा. आणि हे तळताना जरा काळजीपूर्वक, कारण आपलं पनीर जे असतं त्यामध्ये थोडंसं आणि ह्या वरच्या ह्याच्यामध्ये स्लरीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं बघा, त्यामुळे बुडबुडे उडू शकतात तेलाचे आणि आपल्याला भाजतं, त्यामुळं असं व्यवस्थितपणे तळून घ्यायचं आहे. आणि काटेरी चमच्याचा यूज करा बघा, म्हणजे पटपट पनीर आपल्याला पलटवता येतं, झारेनं लवकर ते पलटत नाही सॉफ्ट असल्यामुळं. तर पहा, मस्त कलर येतोय त्याला आणि त्या कोटिंगमुळं क्रिस्पीनेससुद्धा येतो. पनीर आपलं मऊ असतं आणि हे जे कॉर्नफ्लोअर आणि आपलं लाल चटणी आणि आपण त्यामध्ये मिरेपूड घातले त्यामुळं त्याला टेस्टसुद्धा भारी येते आणि बाइंडिंग मस्त होतं. तर पहा, असेच दोन्ही साईडनं आपल्याला हे पनीर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. झालं आहे आपलं, आता काढून घेऊया सगळे पीस. तेल नितळून घ्यायचं आहे बघा आपल्याला. आणि मला वाटतं हॉटेलपेक्षा आपण घरीच जर पनीर चिली बनवली ना तर त्यामधली जी टेस्ट असते तिखट, त्याची आपण कंट्रोल करू शकतो. तिथं जरा स्वीटच असते बघा त्याची टेस्ट. आता आपण काय करायचं आहे, त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवून त्यामध्ये आपण आलं आणि लसूण असा परतून घ्यायचा आहे बघा व्यवस्थित. छोटा छोटा कट करून घेतलेला लसूण आणि आलं. आता यामध्येच आपण उभी चिरलेली ढोबळी मिरची टाकायची आहे बघा. चिरून घेतलेला कांदा आणि उभं चिरलेला आपलं जे कोबी आहे, पत्ता कोबी, तो सुद्धा यामध्ये आपण टाकलेला आहे. खूप साऱ्या व्हेजिटेबल्स आहेत बघा, त्यामुळं हे हेल्दी पनीर चिली आहे. तर पहा, मस्त त्याला सॉटे फ्राय करायचं आहे, जास्त भाजत बसायचं नाही. नंतर टोमॅटोसुद्धा मी टाकलेला आहे इथं, बऱ्याच वेळा नसतो पण मी इथं यूज केलेला आहे बघा टोमॅटो, ज्यांना रंगसुद्धा मस्त येईल आणि त्याची टेस्टही भारी लागेल. असं सॉटे फ्राय करून घ्यायचं आहे त्या तेलामध्ये हे सगळं, जास्त करपवत बसायचं नाही. तर यानंतर हा रेड चिली सॉस आहे बघा, तो आपल्याला दोन चमचे यूज करायचा आहे यामध्ये. रेड चिली सॉसमुळं जरा तिखटपणा येतो त्याला, त्यामुळे आपल्या आवडीनुसार करू शकता तुम्ही कमी जास्त. मी दोन चमचे यूज केलेला आहे. यानंतर हा सोया सॉस, तो सुद्धा दोन चमचेच टाकलेला आहे. डार्क सोया सॉस, यामुळं त्या आपल्या पनीर चिलीला डार्क रंग येतो बघा.
आणि यानंतर आपल्याला टोमॅटो सॉस तो जरा जास्त वापरायचा आहे. साधारण तीन चमचे टोमॅटो सॉस मी इथं टाकलेला आहे त्यामध्ये. आता हे सगळे सॉस आणि व्हेजिटेबल्स आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची टेस्ट एकमेकांमध्ये मुरते आणि मस्त पनीर चिली बनते आपली. आता हे असंच सॉस मिक्स होऊ द्यायचेत. तर आपण एक यामध्ये ग्रेव्ही बनवण्यासाठी इथं दोन चमचे कॉर्नफ्लोअर मी घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून त्याची आपल्याला ग्रेव्हीसाठी एक स्लरी बनवायची आहे बघा. थोडंसं पाणी टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. हे टाकल्यामुळे त्याची मस्त घट्ट अशी ग्रेव्ही बनते आणि पनीर चिलीमध्ये ग्रेव्ही असेल तर एक नंबर. तर पहा, हे टाकलं ना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, ते सॉस त्या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये मिक्स होतात आणि त्याला डार्क कलर येऊन मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार होते पनीर चिलीसाठी. सेम हॉटेल स्टाईल आहे बघा, काहीही फरक नाही. आत्ता याचा कलर तुम्हाला ना बघा डार्क दिसायला लागलेला असेल. मस्त त्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे बघा. काय नाही, लो फ्लेमवर मिक्स करत राहायचं, मस्त ग्रेव्ही बनते आणि ते आपल्या व्हेजिटेबल्ससुद्धा सॉफ्ट झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. मस्त आपली ग्रेव्ही पनीर चिलीसाठी रेडी झालेली आहे बघा. सेम हॉटेल स्टाईल, अजिबात काहीही फरक नाही आहे यामध्ये, उलट त्यापेक्षा थोडंसं टेस्टी बनतं. अर्धा चमचा मीठसुद्धा यामध्ये आपण घालूया, जास्त मीठ वापरायचं नाही. पनीर मसालासुद्धा टाकलेला आहे बघा मी इथं, त्यांना टेस्ट भारी येते. आणि आपण तळून घेतलेले जे पनीरचे पीसेस होते ते यामध्ये मिक्स करायचेत आणि व्यवस्थितपणे ते ग्रेव्ही त्याला लागेल असं मिक्स करायचं, म्हणजे त्या पनीरलासुद्धा त्या सॉस, ग्रेव्ही आणि व्हेजिटेबल्सची टेस्ट लागते. मस्त बघा, मस्त कलर आणि काय टेक्स्चर आहे, वाव, मस्त एक नंबर. मस्त पाहिलं की तोंडाला पाणी सुटेल बघा असं आहे. वरतून मस्त आपली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि आपली hotel style paneer chilli, chilli paneer ready आहे बघा. यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण ग्रेव्ही जास्त कमी करा, व्हेजिटेबल्स ॲड करा, अजून सॉस कमी जास्त करू शकता, तिखट स्वीट जे आवडेल तुम्हाला तसं. तर पहा काय झक्कास दिसतं, एक नंबर नुसतं. हॉटेलला जाऊन खाण्यापेक्षा आपण मस्त घरीच बनवलं तर एक नंबर ना. तर चला, आपली ही रेसिपी तुम्ही लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा.